उद्धव ठाकरेंच्या विरोधात भाजपनं निवडणूक आयोगामध्ये तक्रार दाखल केली आहे. मतदान प्रक्रिया सुरू असताना ठाकरेंकडून मतदारांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न झाला असा आरोप करण्यात आलाय. आणि याविषयी आपल्या आपल्यासोबत सध्या भाजपचे ज्येष्ठ नेते ashish shelar फोन लाईनवरून आहेत. आशिषजी, उद्धव ठाकरेंच्या विरोधात भाजपने थेट तक्रार केली आहे, गंभीर आरोप केलेले आहेत, काय नेमकी आपली प्रतिक्रिया आहे?
निवडणूक आयोगाकडे आम्ही तक्रार स्वयंस्पष्ट केलेली आहे की ज्या वेळेला मतदान चालू होतं, मतदान चालू असताना भ्रम फैलावणं, गैरसमज पसरवणं, खोटी माहिती देणं आणि त्याहीपेक्षा गंभीर मतदान प्रक्रियेत काम करणाऱ्या निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना दबाव आणणं किंवा एका अर्थाने धमकी देणं हे सगळं पीपल्स रिप्रेझेंटेशन ऍक्ट आणि मॉडेल कोड ऑफ कंडक्टचं व्हायोलेशन आहे.
हो
उद्धवजींची सर्व प्रेस कॉन्फरन्स हे एका अर्थाने मोदीजींवर आरोप आणि निवडणूक आयोगाशी भाजपशी संबंध या पद्धतीचा आरोप हा कुठल्याही पुराव्याविना करणं हा मतदारांमध्ये गैरसमज पसरवणार आहे. केवळ तेवढंच नाही तर निवडणूक आयोगाचं मतदानाचं काम बघणाऱ्या त्या आयोगाच्या अधिकाऱ्यांवर दबाव आणण्याचा आहे.
हो
म्हणजे दबाव त्या आयोगातल्या अधिकाऱ्यांना आणायचं आणि त्याच्याकडून होणारं काम हे एकतर्फा उबाठा सेनेकडे करून घेण्यासाठीचा केलेला तो प्रयत्न आहे. एक वाक्य तर त्यांच्या प्रेस कॉन्फरन्स मधलं जितकं गंभीर आहे, हम उनको नहीं छोडेंगे, याचा अर्थ काय? निवडणूक आयोगाने याचा प्रश्नच त्यांना विचारावा आणि आमच्या शिवसेना शाखेमध्ये त्या लोकांची नावं नोंद करा, याचा अर्थ काय? याबद्दल स्पष्टीकरण निवडणूक आयोगाने त्यांच्याकडनं मागावं. आणि त्यामुळे आता निवडणुकीत पराभव समोर दिसल्यावर आता ईव्हीएम मशीनचा विषय कोर्टाने निकाली काढला, मग आता दुसरा आरोप काय द्यायचा की आपला पराभव झाला तर तोंड लपवायची जागा कुठली, ती उद्धवजींनी शोधली.
निश्चित. धन्यवाद ashish shelar या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल. याविषयी अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्यासोबत फोन लाईनवरून आहेत. ओम, महाराष्ट्रातलं मतदान आता खरं तर संपलेलं आहे, मात्र त्यानंतर देखील या कायदेशीर प्रक्रियेला आता सुरुवात होताना दिसते आहे. काय नेमकं घडतंय, भाजपची नेमकी काय भूमिका दिसतीये निवडणूक आयोगाकडे ही तक्रार दाखल करण्यामध्ये?
अमोल, जसं आता ashish shelar यांनी सांगितलं की उद्धव ठाकरेंनी जी पत्रकार परिषद आज घेतली, मतदान सुरू असताना अशा प्रकारची पत्रकार परिषद घेऊन ठाकरेंकडून खऱ्या अर्थानं मतदारांची दिशाभूल करण्यात आली आहे. निवडणूक आयोगाच्या हेतूंवरही उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून शंका उपस्थित केली अशा प्रकारचा आरोप ashish shelar यांनी केलाय.
हो,
त्याप्रमाणे मुंबई भाजपचे अध्यक्ष ashish shelar यांनी आपल्या अधिकृत लेटर पॅडवरून आचारसंहितेचं उल्लंघन केल्याप्रकरणी ठाकरेंवर कारवाई करण्यात यावी अशा प्रकारची मागणी केली आहे. त्यामुळे एका बाजूला पाचव्या टप्प्यातील आणि राज्यातील अखेरच्या टप्प्यातील मतदान संपलं असताना नव्या राजकीय वादाला या निमित्तानं सुरुवात झाली. त्यामुळे हा आता वाद निवडणूक आयोगाच्या तर दरबारात जातोच, मात्र हा वाद आता रस्त्यांवरती येणार का आणि या माध्यमातून पुन्हा एकदा भाजप आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये काही नवा संघर्ष पाहायला मिळतो का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. अमोल.
धन्यवाद ओम या सविस्तर माहितीबद्दल. आचारसंहितेचं उल्लंघन केल्याप्रकरणी कारवाई करण्यात यावी अशी मागणी ashish shelar यांनी केलेली आहे आणि या संदर्भात निवडणूक आयोगाकडे त्यांनी तक्रार दाखल केली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अरविंद सावंत सध्या फोन लाईनवरून आपल्यासोबत आहेत. अरविंदजी, आचारसंहितेचं उल्लंघन केलेलं आहे, ही पत्रकार परिषद घेऊन अनेक आक्षेपार्ह वाक्य उद्धव ठाकरेंनी बोलली आहेत, अशी प्रतिक्रिया ashish shelar देत आहेत. निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल करण्यात आली आहे, आपली प्रतिक्रिया?
कुठला आयोग? आयोग आहे का तो? गुलाब आहे तो. ते गुलाबांचं काय घेऊन बसता हो? आज त्या गुलाबांनी मुंबईतल्या मतदारांना जो त्रास दिलाय ना, त्याच्यावर त्यांच्या विरुद्ध तक्रार केली पाहिजे. छळलंय त्यांनी मतदारांना आणि सगळ्या कर्मचाऱ्यांना. छळवा म्हणजे गेल्या पन्नास वर्षात कधीही निवडणूक प्रक्रियेमध्ये इतके हाल त्या निवडणूक प्रक्रियेमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे आणि मतदारांचे झाले नसतील तेवढे हाल या निवडणुकीत झाले. तुम्ही माझ्यासोबत आजही या, अगदी निवडणूक झाली असेल तरी, आणि तुम्हाला मी प्रत्येक सेंटरवर फिरवतो आणि दाखवतो.
हो
पिण्याच्या पाण्यापासून महिला कर्मचारी आहेत हो, पिण्याच्या पाण्यापासून नैसर्गिक प्रक्रियेसाठी कुठली सोयी सोयी सवलती तिथे नव्हत्या बोलत.
हो खरं अरविंदजी, अनेक मतदारांचे हे हाल झालेले आहेत. पुढारी न्यूजवर सातत्याने त्याचं कव्हरेज देखील आम्ही दाखवतो आहोत.
हा,
मात्र पत्रकार परिषद घेऊन शिवसेनेनी आचारसंहिता
काय दाखवलं तुम्ही मला सांगा, मी तुम्हाला दाखवतो. लोक कशी घुसमटून त्यांच्या कर्मचाऱ्यांना मूर्छा येऊन त्याला हॉस्पिटलमध्ये यावं लागलं की नाही विचारा त्यांना. मी लेखी लिहिलंय बरं, सकाळी नऊ वाजता, नाव सांगतो, काळाचौकी पोलीस ठाण्याच्या समोर असलेल्या बाल मंदिर नावाच्या मतदान केंद्रामध्ये बाहेर सगळे लोक उन्हातान्हात तापत उभे आहेत आणि आतमध्ये कर्मचारी घुसमटत आहेत, अशी अवस्था होती. मी दिले नऊ वाजता कर्मचारी भिजून घामाने चिंब आहेत, फॅन नाही, मंद प्रकाश, व्हेंटिलेशन नाही, वायुविजन नाही.
हो
ही अशी अशी व्यवस्था करणारा अधिकारी आणि निवडणूक आयोग त्यांनाच पहिलं धरलं पाहिजे.
खरं अरविंदजी, एकीकडे हे सगळे मुद्दे तुम्ही म्हणतायत ते ते ते
आणि निर्लज्जपणे असं उत्तर दिलं की करार तो मंडप घालणारा कंत्राटदार पळून गेला. अरे वा,
खरं अरविंद अरविंदजी तुम्ही म्हणताय हे सगळे मुद्दे एकीकडे, मात्र दुसरीकडे अशा प्रकारे पत्रकार परिषद घेऊन तुम्ही आचारसंहितेचं उल्लंघन केलं.
असं घडतं का? अहो सोडा हो, हे हे सोड, ही ही संहिता बिहिता तुमच्याकडे ठेवा, ती तुम्ही काय करता ना ते आम्हाला माहिती आहे, कळलं का? नका भलामण करू त्यांची, देशाचं वाटोळं करतायत लोकशाहीचं. तुम्हाला एवढी चिंता वाटते तर लोकशाहीमध्ये देशाच्या पंतप्रधानांपासून सगळे जण जे वक्तव्य करतायत ना, का कर्नाटकात बजरंगबली बोलताना तुम्हाला आचारसंहिता नाही आठवली हो? जय बजरंगबली बोलत होते ना पंतप्रधान, तेव्हा तुम्हाला आचारसंहिता नाही आठवली? आज आठवते का तुम्हाला उद्धवजींनी पत्रकार परिषद घेतल्यावर? वा, काय निस्पृहता आहे हो तुमची.
अरविंद अरविंदजी, तुमचा वर्जन आम्ही तुम्हाला विचारत आहोत. काही वेळापूर्वीच ashish shelar यांनी जी प्रतिक्रिया दिली त्याच्यावरची तुमची प्रतिक्रिया घ्यायची यासाठी संदर्भासाठी मी हे सांगतोय.
आमचा वर्जन नका करू, तुमच्या वर्जनवर विचारतो मी, प्रश्न विचारतो, आम्ही तुम्हाला प्रश्न विचारतो का तुम्ही बजरंग बलीच्या वेळेला बोलला नाहीत? ती आचारसंहिता भंग नव्हता? मध्य प्रदेशमध्ये जेव्हा माननीय गृहमंत्री सांगतायत की तुम्ही मतदान करा, आम्ही तुम्हाला मोफत अयोध्येचं दर्शन, रामलीलाचं दर्शन करू, तेव्हा आचारसंहिता भंग नव्हता? तेव्हा तुमची वर्जन कुठे जातात हो? असले प्रश्न त्यांना का नाही विचारत? विचारलेत का तुम्ही प्रश्न कधी असले?
निश्चितपणे अरविंद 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 अरविंदजी, तुमच्या माहितीसाठी सांगतो, पुढारी न्यूजनी जेव्हा जेव्हा अशा प्रकारचे आक्षेप ज्यांनी कुणी नोंदवले आहेत त्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया दाखवलेल्या आहेत, त्या सगळ्यांचं म्हणणं दाखवलेलं आहे आणि दोन्ही बाजू जशा आहेत तशा जनतेसमोर ठेवण्याचं काम सातत्याने pudhari news करत आलेलं आहे आणि इथून पुढे सुद्धा करत राहील.
तुम्ही असले प्रश्न हो नका.
तूर्त धन्यवाद तुम्ही ही सविस्तर प्रतिक्रिया दिल्याबद्दल. arvind savant यांनी संताप व्यक्त केलेला आहे. ज्या प्रकारे मतदारांचे हाल झाले, अनेक मतदारांच्या आरोग्याच्या समस्या निर्माण झाल्या, अनेक ठिकाणी गैरसोय झाली आणि त्यामुळे आम्हाला हे करावं लागलं, अशा प्रकारचं प्रतिक्रिया arvind savant यांनी दिलेली आहे.